नमस्कार. मराठी कथा भक्तीचा दीप, श्रद्धेचा दिवा ज्याने गाव बदलून टाकले. दत्तनगर या शांत हिरवागार गावात एक साधा निरागस मुलगा राहत होता. सुहास. घर गरीब, परिस्थिती कठीण, पण मन मात्र देवाने दिलेल्या प्रकाशासारखे स्वच्छ आणि उजळ. रोज सकाळी गार वारा थंड वाऱ्यातून चालत तो दत्तगुरूंच्या छोट्या देवळात जायचा. देवळातल्या शांततेत तो लहानसा दीप लावायचा आणि मनात एकच प्रार्थना करायचा, गुरु भक्तीची वाट दाखवा. या साध्या सुरुवातीला कोणालाही अंदाज नव्हता की एक दिवस त्याचाच लहानसा दीप संपूर्ण गावासाठी एक मोठा संदेश घेऊन येईल. दत्तनगर नावाच्या शांत गावात सुहास नावाचा साधा निरागस मुलगा राहत होता. त्याचा जन्म गरीब घरात झाला होता, पण मन मात्र सोन्यासारखं होतं. त्याची आई देवभक्त होती आणि तिने त्याला लहानपणापासूनच शिकवले होते, देवाला मोठ्या भेटी नकोत, मनातून केलेली भक्ती पुरेशी असते. सुहास रोज सकाळी आणि संध्याकाळी दत्तगुरूंच्या देवळात जायचा. देवळातल्या कोपऱ्यात बसून तो शांतपणे प्रार्थना करायचा, एक छोटासा मातीचा दिवा लावायचा आणि मग गावभर पाणी, भाज्या विकायला जायचा. उत्सवाची तयारी आणि छोटा दीप. एके दिवशी संपूर्ण गाव उत्सवाची तयारी सुरू होती. देवळात दत्त जयंतीचा मोठा सोहळा आयोजित केला गेला होता. गावातले श्रीमंत लोक मोठमोठे पितळेचे दिवे, सुगंधी अगरबत्त्या, साज सजावट घेऊन येत होते. सर्व गजबजाट, गाणी, आनंद होता. सुहासकडे मात्र काहीच नव्हते. दिवसभर विक्री कमी झाली होती, त्यामुळे तो मोठा दिवा तर आणू शकत नव्हता. शेवटी त्याने घरातला तुटका मातीचा दिवा दीप आणि आईने ठेवलेले थोडंसं तेल घेऊन देवळात गेला. देवळाच्या मोठ्या आवारात सर्वजण धनाढ्य दिव्यांची मांडणी करत होते, त्यात सुहासचा छोटासा दीप अगदी हरवून जात होता. त्यावेळी काही मुलांनी त्याची थट्टा केली, "अरे सुहास, एवढा छोटा दिवा! दत्त जयंतीला तरी नीट काहीतरी आणायला हवं होतं. हा दिवा काय करणार, दोन मिनिटांत विझून जाईल." सगळ्यांच्या हसण्याने सुहास थोडा दुखावला, पण त्याने काहीच बोलले नाही. शांतपणे तो देवाच्या मूर्तीसमोर गेला. त्याने डोळे मिटले आणि अत्यंत मनापासून प्रार्थना केली, "दत्तगुरू, माझ्याकडे मोठं काही नाही, पण जे आहे ते मनापासून अर्पण करतो." आणि त्याने दिवा पेटवला. रात्रीचा चमत्कार. उत्सवामध्ये रात्री मोठी आरती होती. गावकरी मोठ्या दिव्यांच्या अभिमानाने प्रकाश दाखवत होते. पण अचानक संध्याकाळी जोराचा वारा सुटला. एकामागून एक मोठे दिवे विझू लागले. पितळेचे दिवे, काचेचे दिवे, सगळे गावकरी धावपळ करू लागले. पण त्याच वेळी त्यांनी एक आश्चर्य पाहिले. देवाच्या पायाजवळ सुहासने ठेवलेला छोटासा मातीचा दिवा मात्र अविचल जळत होता. वारा कितीही सुटला, पण दीप दीप दीपचा प्रकाश शांत, स्थिर आणि तेजस्वी होता. लोक स्तब्ध झाले. पुजारी जवळ येऊन म्हणाले, "हा दिवा साधा नाही, यात भक्तीचं तेज आहे." सगळेजण सुहासकडे पाहू लागले. काल त्याच्यावर हसणारे लोक आजही नम्रपणे त्याच्याकडे आले. भक्तीच्या उत्सवाची दत्तनगरमध्ये एक मोठा बदल झाला. लोकांनी बाहेरून दिसणाऱ्या मोठेपणापेक्षा मनाच्या भक्तीला महत्त्व द्यायला सुरुवात केली. देवळात पुजाऱ्यांनी सुहासला सांभाळण्याचे, स्वच्छतेचे आणि दीप लावण्याचे काम दिले. त्याचा आत्मविश्वास वाढला. त्याच्या आईच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. लोक त्याला सन्मान करू लागले. गावात एक म्हण पसरली, जिथे मनाची शुद्धता असते, तिथे देवाचा प्रकाश आपोआप प्रगट होतो. आणि त्याच दिवसापासून सुहासचा छोटा मातीचा दीप दत्तनगरच्या इतिहासाचा एक प्रकाशमान अध्याय बनला. त्या रात्रीचा चमत्कार गावाने विसरला नाही. मोठमोठे दिवे वाऱ्याने विझले, पण सुहासचा छोटासा मातीचा दीप अविचल तेजाने जळत राहिला. दुसऱ्या दिवशी गावकरी त्याच्याकडे आनंदाने पाहू लागले. देवळात त्याला मदनीस म्हणून ठेवण्यात आले आणि सुहासचा आत्मविश्वास व श्रद्धा अधिकच वाढली. गावात एक म्हण पक्की झाली, भक्तीचा दीप मोठा नसतो, तो मनाचा असतो. सुहास रोज दिवा लावत राहिला, पण आता त्याच्या प्रकाशात भक्तीबरोबर लोकांचा सन्मानही झळकत होता. गाव बदललं, लोक बदलले आणि छोट्या दिव्याने दाखवून दिलं, श्रद्धेचा प्रकाश कधीच विझत नाही, तोच अंधाराला उजेड देतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर ला नक्की शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.